तुम्हाला पण असं वाटतंय ना की महानगरपालिकेच्या निवडणुका जाणून बुजून पुढे ढकलल्या जात आहेत? जवळजवळ पाच ते सहा वर्षांपासून या निवडणुका रखडलेल्या आहेत आणि सतत कोणती ना कोणती कारणं पुढे करून या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे या महानगरपालिकांच्या निवडणुका जवळजवळ पाच सहा वर्ष रखडल्यामुळे तिथलं कामकाज अधिकारी वर्ग पाहतोय, जे की निवडून दिलेल्या जनतेच्या प्रतिनिधींनी पाहिलं पाहिजे. या सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले तीन दिग्गज नेते Uddhav Thackeray, Raj Thackeray आणि sharad Pawarांच्या गटातील नेते मंडळी थेट निवडणूक आयोगाकडे गेली होती. तिथे त्यांनी निवडणूक आयोगाकडे वेगवेगळ्या मागण्या मांडल्या. त्या मागण्या काय आहेत, निवडणुका वारंवार का रखडल्या जात आहेत, निवडणूक आयोग या सगळ्याला कसा कारणीभूत आहे आणि हे लोकशाहीला कसं बाधक आहे, हे आज आपण Digital Ranshingच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय Digital Ranshing. आता सर्वात पहिलं पाहूया की निवडणूक आयोगासमोर झालेल्या बैठकीत काय काय चर्चा झाल्या आणि कुठल्या कुठल्या मागण्या मांडल्या गेल्या. Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगासमोर ठामपणे सांगितलंय की मतदार याद्यांमध्ये मोठा गोंधळ आहे. काहींची नावे गायब तर काहींची दोन ठिकाणी नावं आहेत. असा गोंधळ असताना निवडणुका घेणं म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जोपर्यंत सगळ्या पक्षांना खात्री होत नाही की मतदार याद्या बरोबर आहेत तोपर्यंत निवडणूक घेऊ नका. राज ठाकरेंनी आयोगावर पक्षपातीपणाचा आरोपही केला आणि म्हणाले, तुम्ही सत्ताधाऱ्यांसाठी काम करताय का? आमचं तुमचं करू नका. आयोग सगळ्यांसाठी एकच असला पाहिजे. त्यांनी आणखी सांगितलं की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण निवडणुका निष्पक्ष झाल्या पाहिजेत. पाच वर्ष वाट बघितली, आता अजून सहा महिने थांबलात तरी हरकत नाही. राज ठाकरेंचा मुद्दा असा होता की पारदर्शकता नसलेल्या निवडणुका घेण्यापेक्षा थोडा वेळ घेऊन स्वच्छ निवडणुका घेणं जास्त योग्य आहे. तर Uddhav Thackeray म्हणाले की लोकशाही टिकवायची असेल तर निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शक झाल्या पाहिजेत. त्यांनी आरोप केलाय की काही भाजपचे कार्यकर्ते मतदार याद्यांमध्ये गडबड करतायत, काही ठिकाणी बनावट नावे टाकली जात आहेत तर काही खरी मतदारांची नावे काढून टाकली जात आहेत. त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाकडे गेल्यावर असं जाणवलं की आयोगाकडे खरे अधिकारच नाहीत, ते वरून सांगितल्याप्रमाणे काम करत आहेत. Uddhav Thackeray म्हणाले, जर निवडणूक निष्पक्ष होऊ शकत नसेल तर मग इलेक्शन नको, सिलेक्शनच करा. यावेळी त्यांनी ईव्हीएम बाबतही प्रश्न उपस्थित केला. महापालिकेच्या निवडणुका ईव्हीएमवर घेणार आहेत, पण त्यात व्हीव्हीपॅट नसेल, व्हिडिओ रेकॉर्डिंग देणार नाहीत, मग पारदर्शकता कुठे राहिली? त्यांनी आणखी म्हटलं की एक जुलैनंतर अठरा वर्ष पूर्ण झालेल्या तरुणांना मतदानाचा हक्क दिला नाही, ही लोकशाहीसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. लोकशाहीच्या नावाखाली आयोग हुकुमशाही करत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असंही ते ठामपणे म्हणाले. sharad Pawar मात्र या बैठकीला स्वतः उपस्थित नव्हते, कारण त्यांचा कार्यक्रम पुण्यामध्ये होता. पण त्यांच्या प्रतिनिधींनी आयोगासमोर तोच मुद्दा मांडला. जनतेचा विश्वास परत मिळवायचा असेल तर निवडणुका पारदर्शक आणि वेळेत झाल्या पाहिजेत. गेल्या तीन वर्षांपासून महाराष्ट्रातल्या मुंबई, पुणे, ठाणे आणि नाशिकसह अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत.
निवडणुका न होणं हे केवळ प्रशासनिक कारणांमुळे नाही, तर त्यामागे स्पष्ट राजकीय हेतू असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. इंडियन एक्सप्रेस आणि हिंदुस्तान टाइम्स यांसारख्या वृत्तसंस्थांनी यावर अहवाल देखील प्रसिद्ध केलेले आहेत, ज्यात विरोधकांचा आरोप आहे की सत्ताधारी पक्ष जाणून बुजून निवडणुका पुढे ढकलतोय, कारण सध्या नगरपालिकांवर प्रशासक बसवलेले आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचा थेट ताबा आहे. निवडणुका झाल्या तर हा ताबा जाण्याची शक्यता असल्यामुळे अनेक कारणे देऊन निवडणुका वारंवार पुढे ढकलल्या जातात. हे झालं सत्ताधारी पक्षात, परंतु खरं सांगायचं झालं तर निवडणूक आयोग ही देशातील सर्वात महत्त्वाची स्वायत्त संस्था आहे. तिचं काम म्हणजे कोणताही पक्षपात न करता निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेणं. पण आज वास्तव वेगळंच दिसतंय. आयोगाचं वागणं पाहिलं तर असं वाटतंय की ही संस्था स्वायत्त राहिलेलीच नाही. निवडणुका घेणं हा तिचा धर्म आहे, पण गेल्या काही वर्षांपासून ती हा धर्मच विसरलेली आहे. महानगरपालिका निवडणुका सतत पुढे ढकलल्या जात आहेत आणि आयोग मात्र शांत बसलाय. का? एवढ्या मोठ्या शहरांमध्ये पाच पाच सहा सहा वर्ष निवडणुका न घेणं म्हणजे लोकशाही धोक्यात आणणं आहे. आयोगाचं काम आहे की सर्व मतदार याद्या वेळेवर तपासाव्या, चुका सुधाराव्या, निवडणुका जाहीर कराव्या आणि प्रशासनावर दबाव आणावा की निवडणुका वेळेवर होतील. पण उलट आयोगच सत्ताधाऱ्यांच्या तालावर नाचताना दिसतोय. निवडणुका पुढे ढकलण्यासाठी कधी मतदार यादीत चुका, कधी आरक्षणाचा मुद्दा, तर कधी कायदेशीर प्रक्रियेचं कारण दिलं जातंय. पण हे सगळं केवळ वेळ मारून नेण्यासाठीचं निमित्त वाटतंय. आयोगाने आम्ही निष्पक्ष आहोत असं दाखवण्यासाठी बैठकाही घेतल्यात, पत्र दिलीत, पण कृती मात्र काहीच दिसत नाही. लोकशाहीत निवडणूक आयोग हा निष्पक्ष, कठोर आणि जनतेच्या हितासाठी उभा राहणार असतो, पण आज तो सत्ताधाऱ्यांना खुश ठेवण्यासाठी निर्णय घेतोय असं वाटतंय. विरोधक तक्रार करतायत, पुरावे देतायत, पण त्यावर काही कारवाई होत नाही. उलट सत्ताधाऱ्यांकडून आलेल्या सूचनांवर तात्काळ प्रतिसाद दिला जातोय. म्हणूनच प्रश्न पडतोय की स्वायत्त संस्था म्हणून निवडणूक आयोग खरोखर काम करतंय का, की तो सरकारच्या अधीन गेलाय?